मला काही जॉब नाही, मला काहीतरी उद्योगधंदा करू द्या, असे म्हणत एका हायस्कूलला मुख्याध्यापक असलेल्या वडिलांना शिवीगाळ करून मारहाण केल्याने व मुलाच्या वारंवार होणाऱ्या त्रासाला कंटाळून लवू तालुका माढा येथे कुर्डुवाडी पंढरपूर रेल्वे लाईनवर जाऊन रेल्वे पुढे वडिलांनी आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. गृहिणींसाठी, हॉटेल व्यावसायिकांसाठी व केटरर्ससाठी खुशखबर. आता पंढरपूर तालुक्यात मिळेल तयार आयता सोललेला दर्जेदार लसूण. पाला सोललेला असल्यामुळे वजनात वाढ व सोलण्यासाठीच्या वेळेची बचत, कामगारांचा खर्च वाचतो. बाजारभावापेक्षा कमी दरात प्रति किलो फक्त दोनशे रुपये. जास्त घेतल्यास किंमत आणखी कमी होईल. विवाह सोहळा आदी समारंभांसाठी अतिशय उपयुक्त. घरपोच सेवा मोफत. ऑर्डर देण्यासाठी लगेच कॉल करा. आमचा पत्ता आनंद सुपरमार्केट, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ चाळीस सहासष्ट झिरो सात, अठ्ठ्याऐंशी तीस सत्याहत्तर अठरा झिरो सात. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोमवारी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास सापटणे भोसे येथे राहत्या घरी फिर्यादीचा भाऊ सौरभ बाळासाहेब पाटील याने मला काही जॉब नाही, मला उद्योगधंदा करू द्या म्हणून पूज्य सुगंधाताई पाटील विद्यालय चिंचोली तालुका माढा येथे मुख्याध्यापक असलेले वडील बाळासाहेब पाटील यांच्याबरोबर शिवीगाळ करून भांडण केले होते. यावेळी त्यांनी वडिलांना मारहाण केली होती. त्याच्या नेहमीचे शिवीगाळ तसेच मारहाण करण्याच्या त्रासाला कंटाळून अखेर वडिलांनी लाऊळ शिवारात ढोरे वस्तीजवळ येऊन रेल्वे रुळाच्या जवळ चालत्या रेल्वेला धडकून आत्महत्या केली. त्यांना आत्महत्या करण्यास पूर्णतः आरोपी सौरभ बाळासाहेब पाटील याने प्रवृत्त केले असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. त्यामुळे संशयित आरोपी मुलगा सौरभ पाटील याच्यावर बी एन एस कलम एकशे आठ प्रमाणे गुन्हा दाखल केला असून आरोपी मुलगा सौरभ पाटील याला पोलिसांनी अटक केली आहे. मयत मुख्याध्यापक बाळासाहेब पाटील हे माजी आमदार विनायकराव पाटील यांचे पुतणे होते. ते चिंचोली येथील पूज्य सुगंधाताई पाटील विद्यालयाचे मुख्याध्यापक म्हणून कार्यरत होते. सन दोन हजार सत्तावीस दरम्यान ते सेवानिवृत्त होणार होते. त्यांनी घटनेतील आरोपी मुलगा सौरभ याला मागील दोन चार वर्षापूर्वी वैद्यकीय शिक्षणासाठी कर्नाटकमध्ये मोठी रक्कम देऊन प्रवेश घेतला होता. परंतु तेथूनही हा मुलगा अर्धवट शिक्षण सोडून घरी परत आला होता. त्यामुळे त्यांच्यात वारंवार वाद व भांडणे होत होती. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले असा परिवार आहे.